इथं बघा, कैऱ्यांना मीठ लावून अशा ठेवलेल्या आहेत. इथं 5 किलोच्या आहेत आणि इथं 5 किलोच्या आहेत. तर चला लोणचं. तर इथं मी लवंग, मिरी आणि मेथी पावडर करून घेतली, वाटून घेतली असं. आणि ही मोहरीची डाळ. तर बघा बघा, मी 5-5 किलोचे वेगवेगळं केले मसाले. ते मला काय एवढं सुधारलंच नाही व्हिडिओ काढायचं. मसाला वेगवेगळं ठेवलं होतं आणि त्याच्यात तेल ओतायचं होतं गरम ना, त्याच्यामुळं घाईघाईने ओतलं. तर इथं मसाला भाजून ठेवलं होतं मी वाटून. इथं वेगवेगळं आणि इथं 5 किलोचं आणि इथं 5 किलोचं. तर त्याच्यात तेल ओतलं. ह्याचं 1 किलो तेल, ह्याचं 1 किलो तेल, 1-1 किलो. कारण लई तेल पण काही कामाचं नाही, पण मी एक एकच ठेवलं. 1-1 किलो बस झालं, तेच लय होतं आहे. तर चला, आता हे जरा थंड होऊ देते एकदम असं आणि मग त्याच्यात ओतते. 5 मिनटं घेते मी नाश्ता करायला. आता दार नाही लावलं. नाश्ता करायला काय काय? खिचडी आहे ओलीशी राहिलेली. इथं बघा, सगळं ओली ओली नाश्त्याला. तर खिचडी शंभूने इथं खिचडी खाली, म्हणतो मला लई थोडी आली होती. मग तुझा इरादा काय आहे नेमका आता? काय काय आहे विषय?
काय?
ह्यातली खिचडी द्यायची का तुला थोडी? हां, तसं म्हण ना. तर खिचडी आहे आणि इथं शिळा भात मॅगी मसाला टाकून परतलेला आहे. तिथं हे परातीत लापशी आहे, तिथं लोणचं आहे, इथं लोणचं आहे, इथं लोणचं आहे, तिथं अंड्याची चटणी, तिकडं बाजरीच्या भाकरी आहेत. तर चला, मी नाश्ता करायला घेतलेला आहे. आणि काय?
मला एक बटाटा चिप्स घेतला.
हां का, बरं बरं.
क्रीमचे पण होतं का गोल.
तर मी नाश्ता करायला घेतलेला आहे. तुम्ही पण या नाश्ता करायला. नसेल जमत तर घरी नाश्ता करा. आणि व्हिडिओ कसं काय वाटलं ते कमेंट करून मला सांगा. तर चला, बाय. लोणच्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे, काढलेला आहे. कारण लोणचं करायला मला येते का नाही, येते का नाही, येते का नाही म्हणून पूर्ण रेसिपी का नाही काढलेली, उली उली काढलेली आहे. तो टाकते मी आता संध्याकाळी. झाले पूर्ण लोणचं भिजून भिजून झाले. तर बघा, लोणच्याचा व्हिडिओ पण टाकते. तर चला, बाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. हाय सगळ्यांना. हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? मला कमेंट करून सांगा की कोण कसं आहे, कुणाला काय त्रास आहे. हां, तर चला, मी आता लोणचं बनवलं आहे. तर लोणच्याची रेसिपी तर तुम्ही म्हणजे व्हिडिओ काढलेला, मी टाकलेला नाही. तर लोणचं कसं बनवलं मी तुम्ही बघाच, मी दाखवते. इथं बघा, दोन 5-5 किलोचं वेगवेगळं बनवलं होतं आणि त्याला ठेवायलाच काय नव्हतं म्हणून हे असं टपात गुंडाळून ठेवलं होतं. बॅक कॅमेऱ्याला असं टपात ठेवलं होतं, असं उघडं नव्हतं ठेवलं. आता सोडले मी, काही फडकं बांधलं होतं त्याला. आणि हलवाय बिलवाय येतं मस्त टपात. 5 किलोचं लोणचं <laughs> इथपर्यंत होतं बरं का, भिजून पार बुडालाच गेले ते, काय म्हणतात त्याला, मुरून मुरून. तरी बघा असं झालंय चवीला तर एवढं टेस्टी झालंय ना लोणचं आपलं. असं हलवाई जमतं त्याला, म्हणजे असं टपात ठेवलं. शंभू शंभू त्रासच देतो. आता झाले 1-2 दिवस अजून सुट्टी आहेत तोवर शाळेत जायचंय मला आज त्याच्या. तर हे बघा असं लोणचं हलवाय जमतं. आणि आता एक बनवलेलं 4-5 दिवस झालं, एकदम भारी बनलंय बरं का. 1 किलोला 1 किलो तेल ओतले. हे माझं आहे हां, आणि हे तर बहिणीचं आहे. हे बघा ह्याच्यात ह्याला काय झाकणच नाही या भरणीला, मी असंच ठेवलेलं आहे. आता हे बघू आपण किती कमी झालंय. म्हणजे फुल भरलेली भरणी होती बरं का. आता बघू आपण त्यातलं मुरून किती लोणचं खाली गेले. अगं बाय शपथ, निम्मीच झाली भरणी. हे बघा असं एवढं निम्म्यापैकी गेले खाली. तर चला मी आता ह्याने काय हलवा येणार नाही, दुसऱ्या ह्यानीच हलवणार आहे मी. आणि आता हे नंतर हलवते. तर ही लोणचं मी ह्याच्यात भरून ठेवते. नंदनी रात्री भरणी दिलेली लोणचं भरून ठेवायला. तर ह्या अशापैकी लोणचं झालेलं आहे बघा आपलं. कमेंट करून सांगा मला कसं वाटतंय लोणचं. तर मी घेते भरून ह्याच्यात टपात. लोणचं चवीला तर एकदम भारी झालेलं आहे बरं का. कुणाला बनवायचं असेल तर सांगा मला, बनवून देते मी अजून कोणाला जर बनवायचंच असेल तर.
आवाज कसली येते.
चवीला तर लय भारी झालेलं आहे. आणि आता तसलं पिवळं बनवायचं आहे मला, कशाचं कारळाचं ह्याचं असतं ना त्याचं बनवणार आहे आता. चला मी भरून घेते ह्याच्यात.